नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खूप वेळ आपणाला अनेक गोष्टींचा ताणतणाव येतो. खरं तर ताणतणाव काही मर्यादेपर्यंत आपल्याला गरजेचा असतो, जेणेकरून आपलं कार्यक्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकते. पण हाच ताणतणाव अतिशय वाढला तर टोकाची भूमिका झाल्यानंतर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. शरीरावर, मनावर, आपल्या सर्वच कार्यक्षमतेवर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि तो ताणतणाव कमी करण्यासाठी, तो शारीरिक असेल, मानसिक असेल, भावनिक असेल, काय करायला पाहिजे? तर योग साधनेचा आपणाला याच्यामध्ये काय उपयोग होऊ शकतोय का? तर त्याच्यामध्ये ताणतणाव कमी करण्यासाठी, मन शांत करण्यासाठी काही योगासनं आपल्याला करता येतील का? तर त्याचा अतिशय फायदा आपल्याला होणार आहे. जास्तीचा वेळ न लावता आपण लगेच सुरू करतोय. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी योगासनं कोणती करायची ती सुरू करूया. सुरुवातीला आहे सुखासन. अर्ध पद्मासन, पद्मासन, सुखासन, तुम्हाला जसं शक्य आहे तसं बसा. शांत बसायचं आहे. दोन्ही हाताची चिन्मुद्रा केली, सरळ हात ठेवले तरी चालेल. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे उत्तानासन. उभं राहून करायचं आसन आहे. साईड पोज दाखवतोय मी. हात वरती करायचे, दोन्ही पायामध्ये सर्वसाधारणपणे खांदे एवढं अंतर घेतलं तरी चालेल. हात पुढं करायचे, श्वास सोडत सोडत खाली जायचं, कंबर पुढं पुश करायची आणि सरळ खाली जावा. जेवढं जमतंय तेवढं जाऊया. तुमचं गुडघ्यामध्ये बेंड नव्हता व्हायला पाहिजे खरं तर. सावकाश वरती अँड रिलॅक्स. पुढचं आसन करूया, चाइल्ड पोज. चाइल्ड पोज मध्ये काय करायचं आहे, वज्रासनामध्ये बसायचं आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडत सोडत पुढे यायचं आहे.
या स्थितीमध्ये 4 ते 5 मोठे श्वास घ्यायचे, सोडायचे, श्वास घेत वरती येऊया आणि विश्राम. पुढचं आसन आहे कॅट स्ट्रेच, ज्याला मार्जरासन आपण म्हणतोय. गुडघ्यावरती वज्रासनात बसायचं, गुडघ्यावरती या असं सरळ. या प्रत्येकाचे सेपरेट व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते आपण बघू शकताय. खांदे एवढं अंतर दोन्ही हातामध्ये, श्वास घेत मान वरती न्यायचे आणि कंबर खाली पुश करायचे, दाबायचे. श्वास सोडत हनवटी कंठकपूमध्ये आणि कंबर उचलायचे. पाठीच्या मणक्यांना अतिशय सुंदर असा व्यायाम मिळतोय. स्पाइन आपली लवचिक होण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं मार्जरासन. कमरेसाठी, मानेसाठी. अनेक वेळ करूया. श्वास सोडत कंबरवरती उचलूया हनवटी कंठकपूमध्ये आणि सामान्य स्थितीत येऊया. विश्राम. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे पश्चिमोत्तानासन. दोन्ही पाय सरळ, दंड स्थितीमध्ये बसलोय. टाचेला टाच जुळी, अंगठ्याला अंगठा जुळला. त्याच्यानंतर हात वरती, मान पाठीमागं खेचा, श्वास घेत आणि श्वास सोडत पुढे या. अंगठे पकडा. जेवढं जमतंय तेवढं करायचं आहे. खूप मर्यादा ओलांडू नका शरीराच्या. आणि पुढं खेच, सावकाश वरती या. पश्चिमोत्तानासन झालं. पुढचं आसन आहे ऊर्ध्वमुख श्वानासन. बघूया, पोटावरती झोपायचं आहे.
दोन्ही हात खांद्याच्या खाली, टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळला. भुजंगासन सारखंच वाटते, परंतु थोडा फरक आहे याच्यामध्ये. तळहात खांद्याखाली, रिलॅक्स, सावकाश खाली येऊया. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे जानु शिरासन. टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा, उजवा पाय गुडघ्यामध्ये बेंड करा आणि मांडीला लावायचा तळपाय. दोन्ही हात वरती, अंगठा पकडायचा आहे आणि श्वास सोडत डोकं खाली न्यायचं आहे. 4 ते 5 मोठे श्वास घेतल्यानंतर विश्राम करायचा आहे. दोन्ही पायानं करायचं आहे जानुशिरासन. डाव्या पायानं तळपाय मांडीला, दोन्ही हात वरती, श्वास घ्या, वरती खेचा आणि श्वास सोडत अंगठे पकडूया. सावकाश वरती येऊया. पुढचं आसन मच्छासन आहे. पाठीवरती झोपूया. एक मिनिट. सुखासन, पद्मासन जे शक्य आहे ते. पद्मासनामध्ये पाठीवरती झोपूया. दोन्ही हात टेकूया असे आणि छाती उचलायची, अंगठे पकडायचे.
आणि विश्राम. मान सरळ, उठून बसूया. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे धनुरासन. पोटावरती झोपून करायचं आहे. आसनाची मूळ स्थिती, टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळला, हनवटी जमिनीला, दोन्ही पाय गुडघ्यामध्ये बेंड करा, घोटे पकडा आणि सावकाश वरती. And relax. पुढं त्याच्यानंतर विपरीत करणी, पाठीवरती झोपा, दोन्ही पाय एका वेळेस उचलायचे. यामध्ये सर्वांगासन पण करा, शोल्डर स्टँड, हलासन, आणि विश्राम. हळूच उठून बसूया, उजव्या कुशीवरती. त्याच्यानंतर शीर्षासन करू शकतोय आपण, जर शक्य असेल तर शीर्षासन करा. आणि शेवटी शवासन करणार आहे आपण. शीर्षासन कसं करायचं ते बघूया. दोन्ही हाताची मिठी अशी, विश्राम. आपल्या वेळेनुसार थांबू शकताय. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण शीर्षासन भिंतीला टेकून पण करू शकताय, शक्य असेल नसेल तर आपणाला. आणि शेवटी शवासनामध्ये काही क्षण विश्राम करायचे, टोटल बॉडी रिलॅक्स करायचे.
आणि हळूवारपणे उठून बसूया. ही सगळी आसनं केल्यानंतर आपल्या शरीरावरचा ताणतणाव कमी होणार आहे आणि आपणाला उत्साह, आनंदी वातावरण निर्माण होणार आपल्या याच्यामध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. आणि अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय हिंद.